देशातील सर्वच विद्यापीठांचे कुलगुरू अपात्र असल्याचा आरोप काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केला होता. त्याविरोधात देशभरातील सुमारे २०० कुलगुरूंनी एक खुलं पत्र लिहून राहुल यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. तसंच त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नागपूर इथं काँग्रेसच्या 138व्या स्थापना दिन कार्यक्रमात राहुल गांधी यांनी देशातल्या प्रतिष्ठित विद्यापीठांच्या कुलगुरूच्या निवडीबाबत वादग्रस्त विधान केलं होतं. या कुलगुरूंची नियुक्ती ही केवळ ते एका विशिष्ट विचारधारेचे पाईक आहेत म्हणून झाली आहे, अशी टीका राहुल गांधी यांनी केली. या पार्श्वभूमीवर देशातील कुलगुरूंनी हे आरोप फेटाळून लावले आहेत. गुणवत्तेच्या आधारावर कुलगुरूंच्या नियुक्तीची प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तसंच जागतिक क्रमवारीवर नजर टाकली तर भारतीय विद्यापीठांमध्ये लक्षणीय बदल झाले आहेत, असंही त्यांनी लिहिलं आहे. दरम्यान, संयुक्त निवेदन असलेल्या या पत्रात 180 कुलगुरू आणि शिक्षणतज्ज्ञांच्या स्वाक्षऱ्या आहेत. स्वाक्षरी करणाऱ्यांमध्ये संगीत नाटक अकादमी, साहित्य अकादमी, NCERT, National Book Trust, ARCET, UGC इत्यादी प्रमुखांचाही समावेश आहे.